नमस्कार, welcome back to my YouTube channel. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर आज आपण स्त्रियाची मासिक पाळी या विषयावर बोलणार आहोत. तर मासिक पाळीला तसे बरेच शब्द प्रचलित आहेत. कोणी MC म्हणतं, कोण पिरियड म्हणतं, कोण मेन्स्ट्रुअल सायकल म्हणतं, कोण पदर येणे म्हणतं. तर गावाकडे असा पण शब्द आहे की कावळा टोचणे. हेच तुम्हाला सगळे शब्द माहीतच असतील. आणि आज आपण ज्या काही अंधश्रद्धा किंवा पूर्वीच्या काळात ज्या काही प्रथा प्रचलित होतात त्याबद्दल बोलणार आहोत. चला तर मग स्टार्ट. तर सुरुवातीला आपण पाहूया पहिला मुद्दा म्हणजे तिला स्पेसिफिक अशी एक खोली दिली जायची. तर तुम्ही पूर्वीचं बघितलं तर पूर्वीच्या स्त्रियांचा पोशाख म्हटला तर नऊवारी साडी असायची. त्यामध्ये पूर्वी काही अंडरगार्मेंट्स वापरले जायचे नाही आणि पूर्वीच्या स्त्रिया एक कापडाची मऊसूत अशी घडी करायच्या आणि ती वापरायच्या. आणि जर त्यांनी त्या काळात जास्त हालचाल केली किंवा कोणतीही कामं केली तर ती घडी हलली जायची आणि रक्त बाहेर कपड्यांना लागायचं. तुम्हीच विचार करा ते किती असं लज्जास्पद दिसत असेल. म्हणून त्यांना पूर्वीच्या काळी एक स्पेशल अशी खोली दिली जायची, जेणेकरून त्यांना जास्त काम लागू नये, त्यांना एम्बॅरसमेंट वाटू नये आणि या कारणाने त्यांना त्या खोलीत आराम मिळावा. दुसरा मुद्दा पाहिला आपण तर देवघर. देवघर म्हटलं की देवघरात रोज होते पूजा अर्चना आणि तिथं देवाचंच नामस्मरण होतं. आणि तुम्हीच विचार करा, जिथे देवाचं नामस्मरण असतं तिथे किती ऊर्जा असेल. आणि पहिल्यांदा हे समजून घ्या की मासिक पाळीमध्ये आपल्या शरीरातून नको असलेलं रक्त खालच्या बाजूने येत असतं आणि आपण अशा एका ऊर्जेशी जोडलो गेलो देवघरातल्या तर ते रक्त खाली न येता ते तिथेच साठून राहतं आणि त्याचे क्लॉट्स निर्माण होतात. आणि आता तुम्हीच विचार करा, पूर्वीच्या काळी PCOD किंवा प्रेग्नेन्सी लेट राहणं किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असे आजार होत होते का? आणि तिसरं पाहायला गेलं तर आपलं किचन. किचनचं पण कसं आहे, किचन आता लोकं म्हणतात वास्तुशास्त्राप्रमाणे आग्नेय कोपऱ्यात आहोत आणि किचनमध्ये असतो अग्नी. अग्नी हा सुद्धा ऊर्जेचा स्रोत आहे हे तुम्हाला सर्वांना ऐकून माहीत असेल. त्यामुळे सुद्धा किचनमध्ये पण 4 दिवस गेलं नाही पाहिजे. तर आता कसं आहे, आता विभक्त कुटुंब पद्धती आहे, त्यामुळे किचनमध्ये तर लेडीजला जावंच लागतं. पण जितकं शक्य होईल तितके 3 दिवस तरी तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेन. कारण आता तुम्हीच विचार करा, पूर्वी कॅन्सर किंवा गर्भाशयात गाठी होणे किंवा PCOD असे आजार होते का? पूर्वीच्या लेडीजना प्रेग्नेन्सी राहण्यात कधी त्रास होत होता का? किंवा प्रेग्नेंट राहिल्यानंतर सोनोग्राफी किंवा त्यांना कोणत्या प्रकारच्या गोळ्या वगैरे दिल्या जायच्या का? पण आता तसं आहे का हे पण तुम्ही एकदा निरीक्षण करून बघा आणि शक्य होईल तितकं तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा, हेच मी तुम्हाला सजेस्ट करेन. आणि माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या विषयावर तुम्हाला जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तेही सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.